नमस्कार, आदिशक्ती गुरुकुलमध्ये मी ज्योतिषाचार्य चारुशिला कांबळे आपले स्वागत करत आहे. आपण नक्षत्रांबद्दलची अत्यंत दुर्मिळ अशी माहिती ऐकत आहोत. त्यामध्ये नक्षत्रांच्या संज्ञा म्हणजे काय हे आपल्याला आज माहिती करून घ्यायचे आहे. संज्ञा म्हणजे एक प्रकारे नक्षत्रांचे प्रकार म्हणायला हरकत नाही, कारण वेगवेगळे असे नक्षत्रांचे प्रकार आहेत. यामध्ये क्षिप्र किंवा लघु नक्षत्र, उग्र किंवा क्रूर नक्षत्र, मिश्र किंवा साधारण नक्षत्र, ध्रुव किंवा स्थिर नक्षत्र, मृदू किंवा मैत्री नक्षत्र, तीक्ष्ण किंवा दारुण नक्षत्र अशा प्रकारे विविध प्रकारच्या नक्षत्रांच्या संज्ञा आहेत. क्षिप्र किंवा लघु नक्षत्रावर अलंकार धारण करणे, विक्री करणे, विविध विषयांचे ज्ञान घेणे, गायन, वादन, नृत्य, कला कौशल्य याबद्दलची कृत्ये करावी असे शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. अश्विनी, पुष्य, हस्त हे तीन नक्षत्रे आणि अभिजित हे नक्षत्र या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे या नक्षत्रांमध्ये भरणी, मघा ही नक्षत्र उग्र आणि क्रूर नक्षत्र आहेत. त्याचप्रमाणे या नक्षत्रांवर अग्निकर्म करणे, विषप्रयोग करणे अशा प्रकारची कार्ये करतात. यानंतर येणारे नक्षत्र म्हणजे मैत्री किंवा साधारण नक्षत्र. यामध्ये कृत्तिका आणि विशाखा ही नक्षत्रे आहेत. या नक्षत्रांच्या काळामध्ये अग्निहोत्र करतात किंवा सर्वसाधारण कामं करतात. ध्रुव किंवा स्थिर नक्षत्रांमध्ये रोहिणी, उत्तरा फाल्गुनी, उत्तराषाढा, उत्तरा भाद्रपदा या नक्षत्रांना ध्रुव किंवा स्थिर नक्षत्र असं म्हणतात. या नक्षत्रांच्या काळात बीजपेरणी, घरबांधणी, शांतिकर्म अशा प्रकारची कामं करतात. मृदू किंवा मैत्री नक्षत्र म्हणजे मृगशीर्ष, चित्रा, अनुराधा, रेवती ही नक्षत्र आहेत. या नक्षत्रांच्या काळात क्रीडा, अलंकार धारण करणे, नवीन वस्त्र धारण करणे, गायन वादन करणे अशा प्रकारची कार्य केली जातात. तीक्ष्ण किंवा दारुण नक्षत्रांमध्ये आर्द्रा, अश्लेषा, मूळ ही नक्षत्र येतात. या नक्षत्रांच्या काळात घातपात, कलह, शिक्षा करणे अशा प्रकारचे कार्य या नक्षत्राच्या काळात केली जातात. चर नक्षत्रांमध्ये पुनर्वसू, स्वाती, धनिष्ठा, श्रवण ही नक्षत्र चर नक्षत्र आहेत. या नक्षत्रांच्या काळामध्ये विविध प्रकारच्या विद्या शिकणे, अश्वविद्या शिकणे, प्रवास करणे अशा प्रकारची कामे केली जातात. त्याचप्रमाणे जसं नक्षत्रांप्रमाणे वारांचं सुद्धा संज्ञा असतात.
संज्ञा दिलेल्या आहेत. रविवारी ध्रुव, सोमवारी चर, मंगळवार उग्र, बुधवार मिश्र, गुरुवार क्षिप्र, शुक्रवार मृदू आणि शनिवार तीक्ष्ण अशा संज्ञा यामध्ये आहेत. त्यांची फळेसुद्धा वरती सांगितल्याप्रमाणेच आहेत. तर आज आपल्याला संज्ञा म्हणजे काय हे समजलेलं असेल. संज्ञा म्हणजे प्रकार म्हणायला हरकत नाही. तर नक्षत्रांचे हे विविध प्रकारचे प्रकार आहेत आणि तुम्हाला हे प्रकार नक्कीच आवडले असतील, समजले असतील तर माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सध्या मी थांबते. धन्यवाद.